नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये आम्ही आलेलो होतो दर्शन घेण्यासाठी आणि आमचं जे आहे दर्शन झालेलं आहे, आमचं फिरणंसुद्धा झालेलं आहे नाशिकमध्ये. आता सगळ्यात मोठा प्रश्न येतो की थांबायचं कुठे? जवळपास संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि थांबण्यासाठी जे आम्ही आलेलो आहेत गजानन भक्त निवासमध्ये. हे आहे गजानन भक्त निवास आणि हे एंट्री करताच हे अशा प्रकारे सुंदर रमणीय वातावरण लागतं. हा आहे पार्किंग एरिया. इथे तुम्ही तुमच्या गाडी वगैरे पार्क करू शकता आणि गाडी पार्क केल्यानंतर तुम्ही मध्ये एंट्री करणार आणि एंट्री करताच कसं आहे ना की तिथे तुम्हाला बुकिंग ही पर्सनली जाऊन करावी लागते. म्हणजे ऑनलाईन बुकिंगची सुविधा तिथं नसल्यामुळे तुम्हाला एक फॉर्म भरून तिथे पर्सनली स्वतः जाऊन जर रूम्स अवेलेबल असतील तरच तुम्हाला तिथे जी आहे बुकिंग मिळते. तर हे आहे सुसज्ज अतिशय रमणीय वातावरण, सुंदर असं गजानन भक्त निवास. तर हे आहे गजानन भक्त निवास आणि हा आहे मंदिर, जे गजानन महाराजांचं मंदिर आहे, जे तुम्ही पाहताय हे मंदिर आहे. आणि आसपासच्या परिसरामध्ये सुंदर असं गार्डन, भव्य इमारती, जे की आहे भक्त निवास, जिथे भक्त येऊन राहू शकतात. अतिशय परवडणाऱ्या किमतीमध्ये तुम्ही इथं राहू शकता. पर नाईट फक्त 500 पासून सुरुवात, म्हणजे सुरुवात म्हणजे कशी, सुरुवात तर तशी 200 रुपयापासून आहे तिथे, पण तुम्हाला जर सेपरेट रूम हवी असेल तर ती 500 रुपयापर्यंत पडते. 2 कॉट 3 कॉट असे काही ठरलेलं असतं. तर हे तुम्ही पाहू शकता, आम्ही जातोय आमच्या रूममध्ये. तर हे अशा प्रकारे गजानन भक्त निवास जे आहे मधून तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे फार असं सुंदर आहे, कुठूनही वाटणार नाही की म्हणजे साधारण निवास भक्त निवास आहे म्हणून. खूप छान, जसं काय 3 स्टार 4 स्टार हॉटेलसारखी इथं सुविधा होती. फार सगळ्यात छान म्हणजे स्वच्छता जे इथे भरपूर आहे. रात्रीच्या 10पर्यंत लोकं जे आहे स्वच्छता करतात. कुठलेही मच्छर हे वगैरे नाही आहेत तिथेसुद्धा, त्याचीसुद्धा ते विशेष काळजी घेतात. तर आम्ही पोहोचलो आहे रूममध्ये आणि रूममध्ये गेल्यानंतर आम्ही झालो फ्रेश आणि त्यानंतर आम्ही निघालो जेवणासाठी. हे तुम्ही जेवण पाहू शकता, शिरा, साधं भात, साधी डाळ होती, वरण, साधं जेवण होतं अगदी. आणि जेवण केल्यानंतर आम्ही निघालो परत फिरण्यासाठी. म्हणजे गजानन भक्त महाराजांचं जे गजानन महाराजांचं मंदिर होतं तिथं आम्हाला जायचं होतं दर्शनासाठी. तर हे तुम्ही पाहू शकता. तर हे आहे महाराजांचं मंदिर आणि मध्ये तुम्ही दर्शन घेऊ शकता जवळपास रात्री 10पर्यंत.
तर आम्ही जेवणानंतर इथे गेलो होतो. फार सुंदर असं वाटतं की फार असं मेंटेन्ड म्हणू शकता तुम्ही. तर तिथे पर खोली 200पासून ते 1000 रुपयेपर्यंत काहीतरी चार्जेस आहेत. आणि जेवणाचे चार्जेस जर विचारायचे झाले तर जेवणासाठी तुम्हाला तिथं पर पर्सन 60 रुपीज असं काहीतरी पे करावं लागतं. आणि जेवणाची टायमिंग म्हणजे संध्याकाळी 7 ते 11पर्यंत असते आणि दुपारी 11 ते 2 असंही काहीतरी असते. जे आम्ही फक्त तिथे एक टाईम जेवण केलेलं, कारण आम्हाला तिथून निघायचं होतं सकाळी. तर आम्ही रात्री थांबलेलो, सगळं एरिया फिरवून घेतलं आणि खूप असं छान एक्सपिरियन्स वाटला. स्वच्छता, कमालीची स्वच्छता ठेवतात तिथे. म्हणजे जवळपास आम्ही जेव्हापासून गेलो तर सगळीकडे स्वच्छ स्वच्छ, कुठेही घाण कचरा कुठेच काही नाही आहे. जेवणसुद्धा अतिशय सात्विक जेवण होतं, फार माल मसालेदार वगैरे जेवण नव्हतं. आणि तिथं आम्ही रात्रभर थांबलो आणि सकाळी रेडी होऊन आम्हाला जायचं होतं सप्तशृंगीला. त्यासाठी आम्ही रेडी होऊन जाता जाता शेवटी जे आहे आम्ही गजानन भक्त निवासाच्या पुढे जे आहे पार्किंगमधून फोटोज काढले, जे तुम्ही पाहू शकतात. फार सुंदर फोटोज निघाले तिथे. तर हा आमचा खूप छान एक्सपिरियन्स राहिला तिथं थांबण्याचा. सो गाईज, हा व्लॉग जे आहे मी इथेच संपवते आणि तुम्ही पण जेव्हा पण त्र्यंबकेश्वरला येशाल नक्की गजानन भक्त निवासला भेट द्या. लवकरात लवकर जाऊन तिथे बुकिंग करा, कारण की ऑनलाईन नसल्यामुळे पर्सनली तुम्हाला जेव्हा तिथे अवेलेबल असतील तरच तुम्हाला रूम भेटतील, तिथे तुम्हाला अशी सुंदर जागा दुसरीकडे थांबण्यासाठी मिळणार नाही आहे. सो गाईज, हा होता आजचा vlog. Till then, bye bye, take care.